काँग्रेस पक्षाचे प्रवक्ता अजितदादा यांचे कट्टर समर्थक सूरजदादा चव्हाण, युवक प्रदेशाध्यक्ष. भोकर नगरीमध्ये महिलांच्या लाडक्या नेता व लाडकी बहीण योजनेचे जनक तथा लोकप्रिय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदितीताई सुनीलजी तटकरे.
मोठ्या प्रमाणावर सहभाग असला पाहिजे या मताचं नेतृत्व सुरजदादा चव्हाण यांचं या ठिकाणी स्वागत. साहेबांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra शासनाच्या वतीनं महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या महत्वाकांक्षी.
अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा सह्याद्रीचा शवशंभो राजा दरी दरी Maharashtra माझा महावरी एकपणाचे भरती पाठी मातेच्या घागरी भीमथडीच्या तटाला.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं दर महिन्याला मिळणाऱ्या या निधीचा आपण अधिकाधिक आपल्या दृष्टिकोनातून स्वतःला आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून वापर करावा, अशीच मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करीन. ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला आम्ही या निधीचं वितरण हे करणार आहोत. म्हणजे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट डीबीटी सोळा किंवा सतरा तारखेला आम्ही ती प्रोसिजर करणार, म्हणजे रक्षाबंधनच्या आधी ओवाळणी ही त्या निमित्ताने तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच ज्या काही लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा या निमित्ताने माझी विनंती राहील की ज्यांचे ज्यांचे अजून अकाउंट, वैयक्तिक अकाउंट जर आपण उघडलेले नसले तर तुम्हाला आणखीन ही संधी आहे. पहिल्या टप्प्यातली नोंदणी ही आपली एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे आणि जरी तुम्ही अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये भरला असेल तरी तुम्हाला लाभ जुलै महिन्यापासूनचा मिळणार आहे. त्याच्यामुळे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे लाभ तुम्हाला एका वेळेला त्या निमित्ताने हा सन्मान निधी वितरित होणार आहे.